Geo Marathi, ते धडक बेधडक.
मोफत मोफत मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आटपाडीत गटशिक्षण अधिकाऱ्याला शिवेगाळ आणि धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पंचायत समिती कार्यालयातच गटशिक्षण अधिकारी मयूर लाडे यांना शिवीगाळ करून धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी आवळाई येथील संतोष हेगडे याच्या विरोधात शासकीय कामात अडथळा केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शासकीय अधिकाऱ्यांसोबत घडलेल्या या गंभीर प्रकारामुळे आटपाडी तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. आटपाडी पंचायत समिती कार्यालयात गटशिक्षण अधिकारी मयूर हनुमंत लाडे यांना शिवीगाळ करून मारहाणीची तसेच ॲट्रॉसिटी दाखल करण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याबद्दल संतोष सुखदेव हेगडे, राहणार आवळाई, याच्या विरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गटशिक्षण अधिकारी मयूर लाडे यांनी फिर्याद दिली आहे. लाडे यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की दिनांक तीस जुलै रोजी दुपारी गटशिक्षण अधिकारी मयूर लाडे हे आपल्या कार्यालयात असताना आरोपी संतोष हेगडे हा माहिती अधिकाराच्या अर्जाच्या संदर्भात अतिरिक्त माहिती मागवण्यासाठी आला होता. गटशिक्षण अधिकारी यांनी अर्जात नमूद नसलेली माहिती देऊ शकत नसल्याचे सांगत स्वतंत्र अर्ज करण्यास सांगितले. त्यावरून आरोपी संतोष हेगडे संतापला आणि कार्यालयातील कर्मचाऱ्यांसमोरच शिवीगाळ करत गटशिक्षण अधिकारी यांच्या अंगावर धावून गेला. यावेळी वारंवार हात उगारून मारण्याचा प्रयत्न करत जीवे मारण्याची आणि ॲट्रॉसिटी दाखल करण्याची धमकी देत होता, असे गटशिक्षण अधिकारी लाडे यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. एवढेच नव्हे तर लाडे यांच्या हातातील कागदपत्रे हिसकावून घेत अधिकारी लाडे यांना खुर्चीतून उठवून व्हिडिओ चित्रीकरण करून अपमानित केले असल्याचे देखील लाडे यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यामुळे संतोष हेगडे यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर या प्रकरणी कठोर कारवाई करावी अशी मागणी परिसरातून होत आहे. या घटनेचे साक्षीदार असणाऱ्या शिक्षण विस्तार अधिकारी अशोक विनायक म्हेत्रे यांनीही याबाबत तक्रार दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक करंजकर करत आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.